ज्या ग्राहकांना स्टँडर्ड क्वालिटीचे पॅन्ट्स आणि शर्ट्स लागतात, म्हणजे रिचनेस त्याच्यामध्ये पाहिजे. प्रथमतः पॅन्टची फिनिशिंग पहा मित्रांनो. ही पॅन्ट आहे फॉर्मलमध्ये, स्ट्रेचेबलमध्ये, आर्मानी नाही आहे, लायक्रा कपडा नाही आहे, पण मित्रांनो, ही आहे सिंथेटिक बेसमध्ये फॉर्मल पॅन्ट, जी वापरायची तुम्हाला मित्रांनो अशा व्हाईट शर्ट्सवरती, जे आहेत सॅटिनमध्ये फॉर्मल ड्रेसेस. आणि हे असे आपण कॉम्बिनेशन तयार केलेले आहेत. पाहू शकतात लुक कसा आहे, पूर्णपणे स्टँडर्ड लुकमध्ये आपल्या पर्सनॅलिटीला शोभतील असे हे कॉम्बिनेशन आहे. यातला तुम्हाला कुठला कॉम्बो आवडला, हा पाहण्यासाठी तुम्हाला यायचं आहे SR क्रिएशनला. आणि SR creation आहे कुठे, तर पाईपलाईन रोड, मोर्या मंगल कार्यालय, चाफे फरसान शेजारी. पाहू शकतात मित्रांनो, किती स्टँडर्ड लुक आहे. अशा लुकचे कपडे पाहण्यासाठी आणि खरेदीसाठी बेस्ट ऑप्शन SR creation. मित्रांनो, इथं फक्त क्वालिटी मिळते आणि क्वालिटीसोबत सर्व्हिस सुद्धा. आजच SR क्रिएशनला भेट द्या. या कॉम्बोमध्ये मित्रांनो, माझ्याकडे शर्ट्समध्ये स्मॉल साईजपासून तर पुढे 3XL, 4XL पर्यंत साईज रेशो आणि या फॉर्मल पॅन्टमध्ये मित्रांनो, माझ्याकडं 32 साईजपासून तर पुढे 40 साईजपर्यंत साईज रेशो आहे. आजच SR क्रिएशनला भेट द्या. खूप सारी अशी नवीन व्हरायटी आहे दीपावलीच्या हिशोबाने. आजच SR क्रिएशनला भेट द्या आणि कॉम्बो पाहण्यासाठी आणि खरेदीसाठी बेस्ट ऑप्शन SR creation.